कळमेश्वर तालुक्यात नगर परिषद गार्डनमध्ये विजेच्या खांबाला रात्री नऊ वाजेच्या सुमारास खेळता खेळता हात लागून गमवावा लागला बारा वर्षीय मुलीला स्वतःचा जीव. या घटनेने संपूर्ण कळमेश्वर वासी संतापले आहेत की नगर परिषद
बघायला मिळाला.
हात जोडून विनंती आहे, फक्त गावकऱ्यांनी आता साथ द्या.
गार्डन देखभाल आहेत का असा प्रश्न कळमेश्वर वासियांच्या मनात निर्माण झालेला आहे.
आज आमची मुलगी गेली, आमच्या मोहल्ल्यातली मुलगी गेली, उद्या गावातलं कोणीही जाऊ शकते.
या नगर परिषदेच्या हलगर्जी कामामुळे आज एका चिमुकलीला जीव गमवावा लागला आहे.
असेच विदर्भातील प्रत्येक ब्रेकिंग न्यूज आणि डेली अपडेट बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा.
मृत्यू झालेल्या मुलीचं नाव सोनाली मरस कोल्हे, वय बारा वर्ष, वार्ड क्रमांक पंधरा, गजानन मंदिर मागे, कर्णे लेआउट, कळमेश्वर.
मी रिपोर्टर कुणाल.
पुढील घटनेचा तपास कळमेश्वर पोलीस करीत आहेत. CT India nws साठी प्रतिनिधी Rupesh yuvaraj meshram.